नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी या गावात आलो आहे. तर तुम्ही हा मागे फार्म बघताय, हा तीस गायींचा फार्म आहे. तर या फार्मविषयी म्हणजे आता सध्या दुधाला दर कमी आहे, तर या कमी दूध दरात पण गोटा फायद्यात येण्यासाठी शेतकऱ्यांनी कसं नियोजन केलं पाहिजे ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मागं तुम्ही हा फार्म बघताय, हा तीस गायींचा फार्म आहे. बावीस ते पंचवीस गायी यांच्या दुधावर आहेत, तेवढ्या त्यांचं चारशे लिटर रोजचं संकलन आहे. तर यांचं ब्रिडिंगवर पण चांगलं काम आहे. आणि मागं तुम्ही गायी बघताय, या सर्व टॉप ब्रीडच्या गायी आहेत, म्हणजे पंचवीस ते तीस लिटर दूध पिळणाऱ्या गायी आहेत. आणि सध्या शेतकऱ्यांनी गोट्यावर दिवसाला पंचवीस लिटर दूध पिळणारी गाय असेल तरच हा व्यवसाय फायद्यात येणार आहे. त्यामुळे यांच्या गोट्याचं नियोजन कसं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन यशोगाथा आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, परिचय?
पप्पू रामचंद्र श्रीराम, लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां हां आपल्या आपल्याकडं आता किती गाय आहेत सध्याला?
तीस तीस गाय आहेत त्या.
तीस गाई.
हां,
थोडं अलीकडे सारखा तोंडावर ऊन येत नाही ना ह्यांच्या.
नाही नाही नाही,
हां. आपल्याकडं आता किती गाय आहेत टोटल?
तीस गाय आहेत त्या.
तीस गाई.
हां,
तर आपली या दूध व्यवसायाला सुरुवात कधीपासून झाली?
आपली झाले एक दहा वर्ष झाले.
दहा वर्ष. म्हणजे कशी सुरुवात केली होती त्यावेळेस तुम्ही?
हळूहळू केली, थोडी थोडी टप्प्याटप्प्यानं.
हां हां म्हणजे किती गाई होत्या सुरुवातीला? कसं नि म्हणजे सुरुवातीला कसं नियोजन होतं ना, आता त्यात तुम्ही काय बदल केला सध्याला?
सुरुवातीला म्हणजे असं थोड्या थोड्या चार पाच गाय होत्या, मग त्याच्यावरून आपल्या थोड्या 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 वाढवत वाढवलेल्या त्या.
हं हां हां म्हणजे कसा तुम्ही गोठा कसा तयार केला, कसं भांडवल उभं केलं एवढं काय?
गोठा आपण साध्या पद्धतीचा आहे. आपल्या गोट्याला काय लई खर्च केला नाही आपण. गायाशावर जास्त हे गुंतवणूक जास्त गायाशांना केली.
हं हं
म्हणजे जास्त आपण गोट्याला झाडाखालीच गोटा मारलाय आणि सावलीला ह्याच्याकडे असते त्या आणि चाऱ्याला साईडला असते त्या.
हं हं हं
लई काय गोट्याला खर्च केला नाही आपण, बजेटनुसार केला आहे आपल्या.
हं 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 हं
जास्त गायाशांना आपण पैसे लावलेत.
हं हं मग गायशीला जास्त पैसे म्हणजे कसं?
हां, गुंतवणूक जास्त गायाशांची केली आहे, गोट्याला लई खर्च केला नाही.
हां हां मग आपल्याकडं आता तीस गाय आहेत त्या, मग आता किती लिटरपासून किती लिटर पिळणाऱ्या गाय आहेत आपल्या गोट्यावर?
आपल्यात दहापासून पंधरा लिटर म्हणजे पंचवीस तीसच्या आसपास आहे त्या दोन टायमा.
दोन टायमाचं तीस लिटर. मग आता सध्याला दूध दर कमी आहे, तर या चालू दूध दर दरात व्यवसाय परवडतोय का सध्याला? हा
परवडतो म्हणजे कसं आहे, नुसता व्यवसाय बघून म्हणजे चालत नाही, छंद पण जोपासावा लागतोय.
हां हां
ही कसं आहे, जनावरांच्या थोड्यात एक छंद आहे.
हां
ज्या माणसाला छंद आहे ती जोपासते, तोटा असला तरी पण सांभाळू शकतोय माणूस.
हां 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 हां
म्हणजे असं की नाही नुसता व्यवसाय बघितल्यावर धंदा कुठला होत नसतोय.
हां हां
तुम्ही नुसता जर व्यवसाय म्हणला तर ती थोडाफार तोटा पण सहन करावा लागत असतोय.
हं, हं.
ते कसं आहे, नुसतं दोन्ही छंद पण जोपासावा लागतो. मी आपल्याला एक जनावराचा छंद आहे, त्यातनं आपला व्यवसाय निर्माण झाला आहे, असं आहे.
हं. हं, हं. हं.
असं नाही की ही जनावर आता एखाद्या बारीला गया थोड्या आटल्या म्हणा किंवा दर कमी असला थोडंफार क इकडे तिकडे लॉस जाते, त्यामुळे काय त्याच्यावर लगेच नाराज होऊन चालत नाही.
हं. हं. हं, हं.
ती टिकावर राहायला मार्केटला टिकून ही राहावंच लागते हो.
हं, हं.
दर काय असा काय सारखाच दर पडत नाही, त्यामुळे जरा लई हे करून चालत नाही, आपलं मार्केटला टिकून राहावं लागतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. आता तुम्ही म्हणला ही व्यवसाय म्हणजे छंद म्हणून आता सध्याला चालू द- दरात म्हणजे चालू आहे.
हा, छंदच आहे. कुठला पण व्यवसाय असू दे, छंदच म्हणून जोपासावा लागतो हो, त्यातनं व्यवसाय निर्माण होत असतो.
हां. हं, हं. हं, हं. आता बऱ्याच म्हणजे अं, शेतकऱ्यांनी काय केलंय, दुधाला दर ब- कमी आहेत म्हणून गायी विकल्या, गोटे विकायला काढलं. तर ह्या दूध धंद्यात सातत्य ठेवण्यासाठी म्हणजे काय काय सांगाल तुम्ही?
आता कसं काय, ज्याच त्या विषय वेगळा आहे, म्हणजे ज्याच त्या शेतकऱ्याचा विषय वेगळा असतोय.
हं. हं.
मग आता तुमचं कसं आहे, काय शेतकऱ्याला परवडत नाही म्हणते ती, ती विकून टाकते.
हं, हं.
मग आपलं कसं आहे, आपण वर्षातनं एक दोन पाड्याशांचा लॉट काढतोय.
हं.
आपण एक सहा महिन्याला एक पाड्याशांचा दहा पाड्याशांचा लॉट विकतोय.
हं.
त्यामुळं आपण नुसतं दूध व्यवसायावर थांबत नाही, इकडून विक्री पण करतोय थोडीफार.
हं. हं, हं.
नुसतं दूध व्यवसाय म्हणजे ह्याच्यावर थांबत नाही, इकडून पाड्याची म्हणा विक्री करतोय.
हं. हं, हं.
त्यामुळं आपल्याला जरा कोणीकडून नाही कोणीकडून थोडंफार प्रॉफिट राहते.
म्हणजे अं,
म्हणजे नुसतं दूध धंदा ह्याच्यावर नाही, आपण पाड्या जरा सांभाळून चार विकल्या मग त्याच्याकडून इकडून येतंय ना.
हां, कसं नि हं. हं.
नुसतं पाड्या दूध म्हटल्यावर त्याच्यावर जरा थोडा दर कमी झाला धरून समजा, दर जर कमी झाला तर इकडे चार पाड्या विकल्या तरी पण आपल्याला पैसे मिळणारच आहे ते.
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे आता तुम्ही ह्या तीस गाई माग किती कालवडी संगोपन करताय?
आपण वर्षाला एक पंधरा काळ पाल पाड्या विकतोय, पाच सात पाच सात पाड्याशांचा लॉट विकतोय आपण प्रत्येक वर्षी, दोनदा विकतोय लॉट.
हं, हं, हं. म्हणजे गोठा फायद्यात येण्यासाठी नुसतं दूध व्यव-
हां, नुसतं दुधावर बसून चालत नाही, त्याला विक्री पण करावंच लागते.
हं, हं. हं, हं. म्हणजे ते हं.
पाड्याची म्हणा गाईची म्हणा गोट्यातनी विक्री झालीच पाहिजे, नुसतं दूध व्यवसायावर बसून चालत नाही.
हं, हं. म्हणजे कसं ते वर्षाचं नियोजन कसं असतं त्यांचं तुमचं, म्हणजे विक्रीचं हे कसं?
वर्षाचं नियोजन आपण काय करतोय, पाड्या भरवताना जरा चांगल्या सिमेंटच्या भरवतोय, पाच सहा पाच सहा महिने सांभाळून आपण पाड्या विकून टाकतोय.
हं, हं. हं, हं.
ते जो काय इकडून पैसे पण आपल्याला मिळते, दुधाकडून पण मिळते.
हं, हं. म्हणजे कालवडी तुम्ही वेळेला झाल्यावर विकताय का लहानच असताना?
नाही नाही, हाय असे विकतोय, सहा महिने होस तर सांभाळतोय पाड्या आपण.
हं.
जास्त आपल्याकडे गाया भरपूर असल्यामुळे संख्या पाड्याशांची जास्त होते ना.
हं, हं.
आता तीस गाया मग वर्षातला पंधरा पाड्या जरी झाल्या तरी, पंधरा खोंड झाली तरी प्रत्येक वर्षी पाडे सांभाळून गाय करायची म्हटल्यावर ती वाढलीच जाते संख्या.
हं, हं.
मग आपल्याला एवढी नको आहे, आपल्या बजेटनुसारच आपण गायाच तेवढ्या ती तीस ठेवल्या त्या पिळायसाठी.
हं, हं. हं. हं, हं. हं.
बाकीचे आपण प्रॉफिट आपल्याला पाड्यात राहते.
हं, हं.
दुधा जरी थोडंफार कमी राहिले तर आपल्याला पाड्याच्यातून प्रॉफिट मिळते.
हं, हं. मग अजून गोठा फायद्यात येण्यासाठी काय काय केलं पाहिजे?
गोटा फायद्यात येण्यासाठी हीच करावं लागतं, दुसरं काय आहे हो.
हं.
दर कमी असला तर पाड्या चार सांभाळून विकायच्या, दर काय मागं मोर होणारच आहे, ती काय कायमस्वरूपीच असा राहत नसतो.
हं. हं. हं, हं.
आता
मार्केट मार्केटला टिकून राहायला लागतंय बा. दर जर पडला तरी नाही झालं तर काय लगी गाई तुम्ही इकली तर उद्या दर वाढला तर घेऊ शकत नाही एवढी गाई.
हां हां हां
लाखाची आणि दीड लाखाची गाई आता साठ सत्तर हजाराला चांगली गाई मिळते.
हं.
जरा दर वाढला म्हणजे लगेच लाख सव्वा लाख म्हणते ती.
तीच गाय दीड लाख आहे पुढे जाते.
मग परत घ्यायची गाई काय सोपं काम आहे का?
हां हां
परत आपल्याला लगेच दर वाढल्यावर गाई घेऊ वाटणार.
हां
त्या वाटण्यात हाही आपलं.
हं, हं.
शेतकरी असा आहे की दर वाढल्यावर ग बसत नाही.
हां
लगेच तुम्ही एक आणली मी दुसरा लगेच आणायला जातोय, दर वाढला एवढं पैसे होते तर.
हां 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 हां
असा आहे माणूस. आता तुम्ही जर दोन गाय असल्या, दर जरा तुमचा एवढा पगार निघाला बघायला लागल्यावर दुसरा आणि म्हणतोय जायला आपण पण आणि गाया घ्याव्या.
हां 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 हां
मग असं जे लय जण झाले करते ती म्हणजे करता नाहीत आमच्यात असे गया मोडून एकदा दोनदा केल्या.
हां हां हां.
आपलं कसं आहे टिकून आहे दादा, म्हणून आपली संख्या वाढली गायची.
म्हणजे दुधाला दर वाढला तरी पण व्यवसायात सातत्य कमी झाला तरी पण यात टिकून राहिलं पाहिजे.
हां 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 टिकून राहावं लागते.
हां हां
कुठला पण धंदा करा, टिकून राहावं लागते मार्केटला.
हां हां हां. अ, आपल्याकडं आता म्हणजे ही तीस गाय आहे त्या ह्यांचं अ, म्हणजे नियोजन कसं केलंय तुम्ही?
नियोजन आपलं सकाळी एक तास असतंय, संध्याकाळी एक दोन दोन तास असतंय जनावरांचं नियोजन.
हां हां
चारा वैरण बाहेर असते धारा, आणि झालं म्हणजे आत गोट्यात सोडून देतोय आपण.
हां हां हां. आता दुधाला दर कमी आहे. मग अ, कसं म्हणजे अ, परवडतोय का म्हणजे दूध व्यवसाय म्हणलं तर अ, परवडतोय का?
दूध व्यवसाय म्हणजे दूध व्यवसाय परवडतोय. आता कसा आहे, चारा मुरगास आपल्याला दोन तीन रुपयाने किलो परवडतोय.
हं,
जास्त जर गायला चाऱ्यावर जर भर दिला मुरगास दोन टाइम जर गाठलं गायला, लय काय खुराकाची गरज नाही, म्हणजे थोडा कमी प्रमाणात खुराक जातोय.
हं, हं, हं,
मग आता वाळा चारा लागला हे झालं तर जास्त खुराक घालावा लागणार आहे त्या गायला.
हं, हं,
त्यामुळं आपण जरा पेंडीकडे जरा थोडं कमी बजेट करून चाऱ्यावर जरा थोडं जास्त द्यायचं.
हं, हं. म्हणजे आ- आता तुमचा म्हणजे कंटिन्यू मुरघासच आहे का?
हा मुंडगा कंटिन्यू मुरगास असतो.
मग तुम्ही मुरघास म्हणजे हे तीस गायींचा मुरघास किती दिवसाचा म्हणजे स्टोरेज करून ठेवता एकदम?
आता आपण पाच पाच महिन्याचा करून ठेवतोय.
पाच पाच महिन्याचा?
हां, पाच पाच महिन्याचा असतोय आपल्याकडे.
हं, हं. मग किती टन मुरघास लागतो या द- एवढ्या गायींना?
आता शंभर टन केलता बघा, पाच महिने झाले तर.
हं, हं.
मग आता इथनं मोर आता आणि करायचं.
मग आता म्हणजे मुरघासानं काय काय फायदा होते तर?
मुरगासान कसं आहे, गाय म्हणजे असे दूध टिकून देते जास्त.
हं,
आणि चारा मुरगास कसा आहे, एक ते एक चारा असल्यामुळं गाईला आजार पडायचं प्रमाण कमी आणि अंगात गाईच्या तगवा राहतोय.
हं, हं. आता बरेच शेतकरी म्हणतात की मुरघासानं ही म्हणजे परत गाया गाभण जायला ही त्रास करते, तसं काय होतंय का?
काय नाही ती कसं जे ते आता काय बिगर मुरगास घालत नाही ती ते त्यांचे पण गाभण जायला दमवते ती.
हं, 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 हं,
त्याचा काय विषय, त्या गाईचं काय अंगात जर कमी झाले असेल थोडंफार काय म्हणा, अंगात काय तर गाईच्या घटक कमी झाल्यावर ती ही करणार आहे, प्रॉब्लेम येणारच आहे.
हं, हं, हं. आता तुम्ही म्हणला म्हणजे सगळ्या गाया पंचवीस ते तीस लिटर दूध देणार आहे त्या, म्हणजे अं, त्यासाठी काय वेगळा खुराक द्यावा लागतो का गाईच तशी असावी लागते?
वेगळा काय कसं आहे माहिती आहे, गाई गाईच्या मानानं दूध देणार आहे, पण खुराकावर पण आहे.
हं,
गाई आता गाई बारकी गाई आहे त्याच्या मानानं दहा दहा लिटर देणार.
हं,
जास्त क्वालिटीची हे गाय असल्यावर ती थोडी आगाऊ राहते.
हं, हं. म्हणजे जास्त दूध निघण्यासाठी काय केलं पाहिजे?
जास्त दूध निघण्यासाठी चांगली ब्रीडचीच गाय घ्यायला लागते हो.
हं, हं. म्हणजे कशी ओळखायची ब्रीडची गाय?
गाय कशी
आता तुम्ही गाय म्हणजे अं, घरी तयार केले त्या गोट्यात का बाहेरून विकत आणले ते?
नाही, आपण बाहेरून विकत आणतोय. आपलं कसं आहे, आपण फक्त एक ते दोन यातच गाई पिळतोय.
ह.
एक एक दोन येत पिळले गाय आपण विकतोय, लगेच गाय चेंज करतोय आपण.
ह. ह ह. ह ह.
एकच गाय पाच आणि सहा येत पिळत नाही आपण.
ह ह.
सहसा पहिल्या दुसऱ्या येता गाया घेतो.
ह.
एक दोन येतं पिळल्या गाय विकायची आणि दुसरी गाय टाकायची.
ह ह. म्हणजे ते कशासाठी एक दोन येतं पिळून विकायचे हे?
मग कसं आहे, गाय एक जमीन सात आणि आठ गाई पिळली तिचं मार्केट भविष्यात कमी येते हो.
ह.
गाय आता तुम्ही एक पहिल्यावर पाड्या आणली आणि सात येतं जर पिळली, घेताना घेतली तुम्ही कितीला?
ह. ह.
लाखाला.
ह.
सात येतं किंमत पिळल्यावर तिची बजेट कमीच होणार आहे ना.
ह.
त्यामुळं आपण काय करतोय, दोन येतं खाल्ली तिची आहे तेवढी किंमत येते, त्या बदलाला आपण दुसरी गाय घेतो लई.
ह. ह ह. म्हणजे तुम्ही गाई घेतल्यानंतर एक दोन वेळात पिळून परत विकून लगेच दुसऱ्या गाया घेता म्हणायचं.
हां, एक गाय हां दोन येतच खातोय गाय आपण, सहा सात येतं गाय हां दुसरी गाय करतोय.
हं हं.
त्यात म्हणजे आपण काय भांडवलात पण आपण लॉस होत नाही.
ह ह ह. अं, आता आपलं रोजचं म्हणजे गोठ्याचं नियोजन कसं असतं?
गोट्या नियोजन सकाळ पेंट काढतोय लवकर उठून, पाचला पेंट काढतोय.
ह. ह.
पेंड काट टाकली का वैरण असते, वैरण असली मग धारा धारा झाल्या मग सोडून आपण गोट्यात देतो मोकळ्या.
ह. हां हां हां. मग परत म्हणजे कसं नियोजन?
परत पाणी येऊन निवांत पिते मग परत सांच्या बारा चार वाजता.
ह. ह ह.
लय काय अपदायसारखं नाही, सकाळी एक दोन तास आणि संध्याकाळी एक दोनच तास.
हां हां.
चारा तर काय जागेवर अवेलेबल असतोय मुरघास केलेला.
हे आपलं अं, चाऱ्यात आता मुरघास म्हणला तुम्ही, म्हणजे कुठल्या ह्याचा मुरघास असतो ती?
हां, मुरघास आपले कुठली पण मका, म्हणजे आता मकाई व्हरायटी कुठले किती पिन आहे मग आता काय बाहेर नाही एकात.
हां हां. म्हणजे फक्त मक्याचाच मुरघास असतो का?
हां, फक्त कशाचा पण मुरघास होतोय, पण मकाचा चांगला गायशाला दूध देण्यासाठी.
ह. हां हां. अं, ह्याचं स्टोरेज तुम्ही कसं म्हणजे बॅगेत करून ठेवता का खड्ड्यात?
आपल्याकडे बॅगेत नाही, आपण खड्डा आहे जमिनीत आहे.
ह ह. ह. हं.
जमिनीत आपला खड्डा आहे, त्यात असतोय.
किती टनाचा खड्डा आहे त्याची?
शंभर टना खड्डा आहे.
शंभर टनाचा.
हां, साठ बाय पंधराचा खड्डा आहे, त्यात एक शंभर टन बसते मुरघास.
ह. हां हां हां. आता चालूला दुधाला दर किती आहे?
चालूला दुधाला दर आहे अठ्ठावीस रुपये.
ह, अठ्ठावीस रुपये.
हां, अनुदान एक पाच रुपये मिळते.
ह.
मग हाय बरं आहे, अनुदानावर जरा मिळल्यामुळे जरा अनुदान भागाभागी झाले, शेतकऱ्याला जरा बरं झाले.
ह ह.
सरकारनं जरा थोडं बरं केले, म्हणजे अनुदान जरा झाल्यामुळं इकडून ना इकडून चाऱ्याच तर नि फार निघलं या.
ह. ह ह ह.
तसा दर एक तीस रुपये पाहिजे, लय काय नाही.
ह.
पस्तीस आणि उगं म्हणते ते एवढा काय दर टिकून राहत नाही.
ह.
एक तीस रुपये जरी झालं तरी पण दुधात पैसे होते.
ह ह ह.
असं नाही पस्तीस आणि सारखा चाळीस, पण एवढा काय दुधाचा दर होत पण नाही, पण झाला तरी आपलं तीस रुपये कंटिन्यू असलं तरी पण जरा शेतकऱ्याला बरं पडतंय.
हां हां हां. मग ह्या म्हणजे कमी दूध दरात टिकून राहण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे?
चाऱ्यावर काम करायला लागतंय बा.
ह.
गायशांना दर पडला तरी पण हे झालं तरी पण चारा गायशांना चांगला घातल्याशिवाय दूध नाही.
ह.
चांगला चारा तुम्हाला मकाचा मुरघास म्हणा, वले मका म्हणा, थोडंफार वाळलं घालावं लागतंय, नुसतं काय ह्याच्यावर चालत नाही.
ह. ह.
आपण जरा सोयाबीन पिन भुसकाट म्हणजे हरभऱ्याचं म्हणा, त्यात मिक्स करून जरा जरा घालतोय.
ह. ह ह.
आपल्याकडं कुठल्या कुठल्या ब्रीडच्या गाय आहेत?
आपण काय ब्रीड ब्रीड काय बघत नाही, आपल्याला ब्रीड ब्रीड काय बघत नाही.
ह ह ह ह
आपल्याला गाय बरी दिसली, काशी व्यवस्थित वाटली म्हणा, किंवा गायचं कसं सडात अंतर म्हणा, ही दिसली का आपण लई ब्रीडचा आणि ह्याच्यावर काय लई ध्यान देत नाही.
ह ह ह ह म्हणजे
आपल्याला गाय कळते, ही दहा देते का बारा देते आपल्याला समजतंय.
ह ह
त्यामुळं आपण आपल्या पारखीने गाय घेतोय.
ह ह
आपण काय असं ब्रीडवर आणि काय हे केलेलं नाही.
ह ह ह ह ह आता तुम्ही म्हणला पंचवीस ते तीस लिटर म्हणजे गाई दूध देते त्या. आता शेतकरी म्हणजे काय काय शेतकरी ज्या दहा दहा लिटर बी दूध देत नाही, ते कशामुळे होते?
अहो त्याला सा सांभाळायला लागतंय तसं.
ह ह
तुम्ही सकाळ गाई बाराला आणि अकराला पाणी पाजल्यावर कसे देणार दूध?
ह
तिला वेळच्या वेळेला पाणी म्हणा, खोराक म्हणा, जनताचा डोस म्हणा द्यावा लागणार.
ह ह ह ह
आता काय जण आहे कसं आहे नियोजन म्हणजे वेगळं असतं, सगळ्याचं काय नियोजन सारखं नसतं.
ह
आपली दोन तीन महिन्यात एकदा जनता डोस असतोय, त्यामुळं आपलं काय आजार पुरवठ्याचे प्रमाण कमी आहे.
ह ह
म्हणून तर लस असली तरी लाळी म्हणा कशी आपण वेळच्या वेळेला तेवढी देतो.
ह ह आता आपला ही किती बाय कितीचा गोठा आहे एवढा?
हे आपला पन्नास बाय शंभरचा आहे.
पन्नास बाय शंभरचा.
हां, पन्नास बाय शंभरचा आहे.
अं, किती खर्च आला आहे गोठा तयार करण्यासाठी?
ह्याला एक सत्तर हजार गेलेत.
सत्तर हजार.
हां हां, कमी खर्चात केला आहे.
म्हणजे कमी खर्चात तुम्ही केलाय म्हणायचं. हं हं. मग
आपण काय लई पाच आणि दहा लाख गोट्याला घालवलं नाही, तर आधीच दुधाला दर आहे असा आणि गोट्याला घालवलं पाच, मग ह्याच्या निघायचे पैसे कवा.
हं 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 हं.
त्यामुळं आपण एवढं काय
मग आता उन्हाळ्यात ही इकडं टेम्परेचर जास्त असेल, मग ह्यांचं उन्हाळ्यात ही झाडालाच.
आपण झाडाला ह्या शावर बसवतो, ह्याचं झाडाला शावर बसवतोय.
ह ह
एक उन्हाळ्यात एक दोन दोन तास शावर केलं नाही गार होते जनावर.
ह ह
आणि एखादं एक दिवस आठ दोन दिवस आठ तेवढी धुतोय.
ह ह
हां,
घरात पण अं, गोठा फायद्यात येण्यासाठी म्हणजे काय काय गोष्टींची काळजी घ्यावी लागते?
कमी दुधा परवडण्यासाठी आता कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही पाड्या हाय अशा सहा महिन्याने विकताय म्हणा.
ह ह
मी आता सहा महिन्याने बरं वर्षातनं एक दोन गाईची तरी विक्री झाली पाहिजे. दोन म्हणा तीन महिना वेळेला झालेल्या किंवा घरच्यातल्या एक दोन तीन तर गाया तयार होऊन विक्री झाली पाहिजे, तरच गोटा परवडतोय.
ह ह ह ह
नुसता दुधा अवलंबून एक ती एक होत नाही, विक्री ही गोट्यातनं झालीच पाहिजे.
ह ह
पाड्याची उद्या नाही तर गयाशींची उद्या गया तुम्ही यायला करून विका किंवा पाड्या विका.
ह ह
विक्री दोन आता तू तीन गाय ऐकले तर तुम्हाला कमीत कमी वर्षाला की दोन तीन लाख रुपये कमसे कम मिळतात.
तीन दोन तीन लाख. हां हां
मग दुसरीकडे तुम्हाला काय मिळणार आहे ते तीन लाख रुपये?
हां हां
वीस हजार पगार असला तर किती पगार पडणार आहे?
हां हां
तीन गाय ऐकले तर तीन लाख झालं वर्षाचं.
हां हां
म्हणजे तुमचा ह्याचा टोटल खर्च बिर्च सोडून म्हणा, दुधाचा प्रॉफिट सोडून एक तीन जर आपण गाया ऐकल्या, बरा पाड्या तुम्ही नाही ऐकल्या धरून समजा, गया जर करून तुम्ही तीन जर वर्षाला ऐकल्या तरी सुद्धा मग तुम्हाला प्रॉफिट राहू शकते.
ह ह ह ह ह हां हां
असं नाही की सगळी शेतकरी असे काही मोठे नाही, ती सगळ्या गया टॉपच्या म्हणा, ब्रीड म्हणा, म्हणजे बजेटनुसार असतंय सगळे.
ह ह ह
आता कसं आहे, एखादा गरीब शेतकरी त्याला काय लगी ब्रीडची गाय घेणं होत नाही एक लाख साठ आणि सत्तर हजार आहे, त्याला पहिल्यांदा बारकीच गाय घ्यावं लागते, त्यातनं हे करावं लागतं.
ह हां हां ह ह ह हां हां
आता चालवलं पण गाया दीड दीड लाख आहे पण आहे त्या, मग त्याचं आवरेज पण तसं आहे.
हां हां ह
मग ती गरीब शेतकऱ्याला घेणं होत नाही तेवढी गाय मोठी.
ह ह ह.
आता नवीन जे चालू करणार आहे ती लाखात त्यानं दोनच घेते.
ह
आता जुना काय रोळलेला आहे ती जरा अनुभव जास्त आलेला आहे ती आता काय म्हणतोय जरा आपण जरा ट्रॉप बीड बळूया म्हणजे जास्त नवीनला काय ह्याचा अभ्यास नसतोय.
ह ह ह ह
नवीनला थोडं थोडं हे करूनच ही घ्यावं लागते.
हं, हं.
असं नाही गया तुम्ही नवीन व्यवसाय चालू करायला लागलाय तुम्ही एकदम दोन दोन लाखा गाया घेणार आहे.
ह
आता चालूला दर पडलाय तरी पण दीड दीड लाखा गाया आहेत त्या.
ह ह ह हं.
गायाच काय दर कमी नाही. गाई तुम्हाला चांगली पिळणारी गाई एक लाख पन्नास साठ हजारला गाई घ्यावाच लागते.
ह
गाई असे नाही चांगल्या क्वालिटीला चांगलाच आहे.
ह
पण कसं आहे नवीन अनुभव आहे ती शेतकरी गाई लगी जास्त दुधाकडे वळतोय.
ह
जी नवीन आहे त्याला हळूहळूच करावं लागतंय हो.
ह ह ह
असं आहे. असा धंदा आहे की लगेच आता तुम्ही मी मोठ्या दोन दोन लाखा गाया आणणार आहे ह्याच्यात जास्त दूध काढणार आहे असं नाही.
ह
नवीन चालू करणाऱ्याला थोड्या थोड्यातनंच हे करावं लागणार आहे.
ह ह हं.
असं आहे.
आता
असं नाही की लगेच मोठ्या मोठ्या गाया घ्यायच्या आणि पहिल्यांदा एवढं शेतकऱ्याकडे काय एवढा पैसा नसतोय.
हा हा हा
एक गाय घ्यायला तुम्हाला वीस वीस लिटर गाय मिळते पण त्याला पैसे पण तसं मापावं लागते.
ह
सर्वसामान्याकडे एवढं नाही. मी जास्त ज्याचा अनुभव आलाय दोन रुपये प्रॉफिट जे राहिलाय जुना गोटा आहे ती मग जरा लगी लगी वळते.
ह
पण लगी लगी वळू शकत नाही नवीन माणूस. ब्रेड कर किंवा म्हणा जास्त देणार गाई सरासरी नवीन घेणार बारा तेरा आसपास घेते ती.
हं, हं, हं. हं, हं. आता तुम्ही म्हणला म्हणजे वर्षाकाठी यातनं काहीतरी विक्री पण झाली पाहिजे.
हा विक्री करावं लागते हो.
आता म्हणजे तुमचं वर्षाकाठी म्हणजे नियोजन विक्रीचं कसं असतं किती?
मी काय करतोय वर्षाकाठी माझं एक पाड्याशांचं एक दोन तीन लाख आहे तर पाड्या ऐकतोय बा. तीन ते चार लाखाचं माझं बजेट असतंय पाड्या ऐकायचं.
ह ह
दोन तीन महिने चांगल्या पाड्याशांना दूध पाजून तिथनं पेंट बिंट चारून
ह म्हणजे जन्मल्यापासून त्याचं नियोजन पाडीचं कसं करता तुम्ही?
नियोजन आपण कसं करतोय पाड्याशांना एक दोन तीन महिने चांगलं दूध पाजतोय तिथनं मग जरा पेंट बिंट खायला लागली मग खुराक देतोय दोन टाईम.
ह
सहा महिने आपण वर पाडी राखतच नाही का तर आपल्याकडं गायशांची संख्या जास्त असल्यामुळे पाड्या आपल्याला काय बजेटमध्ये राखतोय आपण जनावरं.
ह ह ह ह ह अं, सहा महिन्यात पाड्या विक्रीला म्हणजे काय किमतीनं पाड्या जाते त्या परत?
चांगली असली तर जाते तीस पस्तीस हजार चाळीस हजार सुद्धा जाते.
ह ह
साधे ब्रीड असले मग दहाला पंधरा विकते. मग आपण जरा भरवताना थोडं इंजेक्शन भारीत भरवणार.
हं, हं. म्हणजे वर्षाकाठी तुमची दहा पंधरा पाड्याची विक्री होते म्हणा.
हा पंधरा पाडे आपण विक्री करतोय.
हं, हं.